याद आ रही है, तेरी याद आ रही है, याद आ रही है, पितृपक्ष में याद आ रही है. अरे यार, लोटा आणायला विसरली, लोटा. मी लोटा आणायला विसरली रे. कॅमेरामॅन पण काय करत, कुठे जातो तिथे दूर दूर नको उभा राहू रे कॅमेरामॅन, जरा जवळ ये. असं मार, फोकस मार, तोंडावर फोकस फोकस. काय दिवस आले आमचे, काय दिवस होते बघा. मला याची एवढी आठवण येते. मी यांचा फोटो भिंतीवर लावत पण नाही. अरे हे काय, नागोबा डुलायला लागला. टांग टांग बिलाची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला. हे मावशी पण यांचा फोटो दे म्हटला होता आणि मावशीने कोणाचा फोटो दिला? नागोबा. आता नागोबाला बघून नागिन पण डुलायला लागला. थांबा, मी डुलते. एवढे छान करून त्या टिकरोलीमध्ये होती. माझं मन भरलं टिकरोलीमध्ये, माझं मन भरलं हो. मला टॉवरमध्ये जायचं होतं. म्हणजे लिफ्ट करा दे थोडीशी, तो लिफ्ट करा दे, असं करता करता लिफ्टमध्ये वरती होती आली मी. पण काय आता एवढं भाडं कोण भरायचं? माझ्या लेकाला पहिलेच व्ह्यूज भेटणार नाही. म्हणून माझा लेक काय काय करतो पण याद आ रही है ते. अरे कोण नाग आहे हा, पण चष्मा घालून छान दिसतोय. मला इथे झुला लावायचा होता. मला वाटलं तुम्ही माझ्या नागोबा बरोबर अशी झुला करेन झुला. आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली. मला राग येतो, मी श्राप देईन. आता माझी सटकली, आता माझी सटकली.
ए मेरे को थोड़ा पानी दे रे, थोड़ा पानी दे मावशी, पानी दे थोड़ा, बोलो मत, थोड़ा पानी दे. कैमरामैन इधर नहीं करो, थोड़ा पानी दो कैमरामैन, इधर फेंको फेंको. थोडेसे अश्रू खोटे खोटे वापरावे लागतात मी करताना. थोडं पा मेकअप लावलाय, समजून घ्या. कॅमेरा जवळ आहे, जवळ आहे रे कॅमेरामॅन, जवळ आहे. बघा, मला खोटे अश्रूच्या धारा काढायला लागतात. मला यांना भिंतीवर लावायला आवडत नाही. मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं. असं असं भिंतीवर लावलं ना मला जीव जुर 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 आम्हाला किती गेलं, मला पाहिजे ते देत होते, पाहिजे ते देत होते. मला किती गजरे आणायचे, सात दिवसाचे सात, सेवन्टी सेवन, सात दिवसाचे सात गजरे आणायचे. मला लव पुष्कळ आवडायचे गजरे. पण काय करायचं, आपला आपलं खराब निघालं. पोरगीला माया आहे, पण पोरगा भटकू वानासारखा फिरतं. तर सगळं उडाले. तुमचे तर होते, पण ह्याचे सगळे कुकर्माने उडाले. काय केस खोटे खोटे लोकांचे चॅनल उडवलं. पण काय, तुम्ही अशी जीप काढली ना, तसं त्यांनी पण केलं. कुठे आहात तुम्ही? कोणीच नाही मला. माझी बॅबी, माझी नाती आता आज गेली. मला केवढं वाईट वाटलं. माझी नाती कुठे गेली, किती वाईट वाटलं. घर खाली खाली झालं. परवाशी यांच्या नावाने पूजा केली. मला सांगितलं, डाही काकांनी सांगितलं मला पोळ्या कर, मी पोळ्या केल्या, त्यांना आवडत होते, केलं मी. थांबा जरा, थोडं रडायला पाणी लागतं. थोडं मी पिते.
मला पाहिजे ते देत होते घेऊन, मला जे पाहिजे होतं ते सगळं घेऊन देत होते. एक विचारलं तर बारा साड्या घेऊन द्यायच्या, बारा. कुठे? मोठ्या दुकानामध्ये. आणि तुमचं पोरग बघा, तुमचं पोरग पन्नास पन्नास रुपयाच्या साड्या तो सुरत म्हणून आणून देतो. काय पोरग आहे, दुर्बिणीने शोधला तरी भेटणार नाही असा टाकल्या. तुमची लय आठवण येते. कुठे गेला तुम्ही? मला यांच्या फोटोवर हार घाल. यांची केवढी आठवण येते मला तुम्ही सांगू नाही शकत. बघा मगाशी सगळी बाटली होती बघा, सगळी खाली झाली. यांनीच पिलं, यांनीच. काय हो, आज ते नाही भेटलं म्हणून हे पिलं का? दूध हो, दूध हो. बघा केवढी बाटली होती. तुम्हाला माहितीये का, आम्ही ना चहा पण ठेवतो. चहा नाही ठेवला ना तर मला ठसका येतो. अहो आता काही नाही, सगळं ठेवलंय, मग ठसका काय? अगं ते ठसका नाही, ते ओव्हर ऍक्टिंग हाय. अरे बापरे, हो सॉरी सॉरी. बघा माझ्याशी बोलतात पण कसे छान छान बोलतात बघा. आज तुमचा दिवस होता आणि तो तिथे चिकन लेग पीस तोडतोय. खेकडा पाहिजे होता हावऱ्याला, खेकडा. त्या तुझ्याला म्हणतो, ती तुझ्या बोलते मी कोणाशी शेअर नाही करणार, पण ह्याला खेकड्याचा खेकडा खायचा होता. हाच खेकडा झालाय गरमीमध्ये आणि याला खेकडा पाहिजे, खेकडा. तुमचं पोरग किती रोशन नाव करतंय बघा. रोशन म्हणजे तो ऋतिक रोशन नाही बरं का, रोशन. लोक मला किती काय काय बोलायची. आता तुमच्यामुळे, या तुमच्या लेकामुळे माझं नाव खराब करून टाकलं तुमच्या लेकाने. बाकीचं काय नाही. हळदी कुंकू सुद्धा वाहू हो. हो तुम्ही बाई माणूस आहेत का? नाही, बाई माणूस तर तो आहे. तुम्हाला कसं हळदी कुंकू घातलं मी? कामवालीला मी ना फायर करून टाकलं. You R fire. गेली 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 आणि तुमच्या फुलाची माळाच टाकली. मला कसं तरी होतं, माझा जीव चुचत. श्राप देईन इंद्रा, मी श्राप दिला मी लवकर तू काही कोणार म्हणून. हो. अगं ओव्हर ऍक्टिंग नको करू, पन्नास रुपये कट करेन. अरे काय नको नको, इथे डॉलरच कमी झालेत आणि पन्नास रुपये नको. तर चला माहिती ना, thank you. Video आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि काय करायचं कमेंट करायचं. बाकीचा हा व्हिडिओ मी कोणाशी संबोधलेला नाही, माझी आयडियानुसार केला आहे. आणि ज्याला ज्याला आग लागली असेल तर फायर ब्रिगेडला बोलवा आणि विझवून घ्या आणि खाली फुकटचं डोकं फोडी करू नका. माझा व्हिडिओ, माझं टॅलेंट, माझं जे आहे ते. पण बाटली सगळी खाली झाली, हे आले होते.
माझे हे आले होते, कारण ह्यांना खंबा नाही. मम्मा आवडते मम्मा. तर चला मैत्रिणींनो, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि काय करायचं, comment. Bye bye, tata, see you, love you all.